अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझा हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इडलीची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी साहित्य घेतलेलं आहे. 4 वाट्या तांदूळ घेतले, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. मी कोलम तांदूळ घेतलाय आणि 2 वाट्या सफेद उडदाची डाळ घेतली आणि 2 चमचे मेथी दाणे घेतले. आणि इडलीचं पीठ थंडीत फुलत नाही, त्यासाठी खास टिप्स आहेत आपल्याकडे, 2-3 टिप्स आहेत, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि पीठ फुललंच पाहिजे, पीठ फुलल्याशिवाय आपली इडली मऊ होणारच नाही. तर त्यासाठी आपण हे सर्व आता साहित्य टाकून घेते पातेलीत, हे बघा, आणि मग आपण धुवून घेणार आहे. 2-3 पाण्याने आता मी धुवून घेते. आणि मेथी दाणे तर अवश्य टाका याच्यात, मेथी दाणे गरजेचे आहेत. आणि ह्या एका पिठापासूनच आपण उत्तप्पे, इडली, डोसे सर्व काही बनवतो. हे बघा 2 चमचे मेथी दाणे आहेत. आता हे सर्व साहित्य आपण धुवून घेणार आहेत. हे बघा असं चांगलं चोळून चोळून धुवायचं, मस्त पांढरी शुभ्र इडली येते आपली. 2-3 पाणी असं निघेपर्यंत धुवून घ्यायचं, कारण डाळ तांदूळ पावडर लावलेलं असतं. हे बघा तळ हातावर हे बघा असं घासायचे, खूप छान इडल्या होणार आहेत. आणि एक असा खास पदार्थ टाकणार आहेत आपण की त्याच्याने ना आपली इडली मऊसूत होते म्हणजे होते आणि पीठही असं फुलून येतं. आणि पीठ कसं फुलायचं तर मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे 6 तासासाठी मी भिजत घालून ठेवणार आहे आणि नंतर मी वाटायला घेणार आहे. मग आता मी रात्री भिजत टाकते ते, आता सकाळी वाटून घेऊ. संध्याकाळी असं हलकं फुलकं केलं ना तर आमच्याकडे मुलांना आवडतं इडल्या डोसे, तर मग मी उद्या संध्याकाळी करणार आहे, तर त्याच्यासाठी आज रात्री हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आता हे पाणी काढून मी अजून पाणी टाकते त्याच्यात. 5 ते 6 तासासाठी आपण आता झाकून ठेवणार आहे, मग वाटायला घेणार आहे. तासानंतर आपण हे पीठ इडलीचं वाटायला घेणार आहेत, डाळ तांदूळ, आणि त्याच पाण्यात वाटायचं, याच्यात दुसऱ्या पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे बघा वाटताना थोडं थोडं 1-2 चमचे पाणी टाकायचं. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे, लक्षात ठेवा.
हे आता आपण वाटून घेऊ. हा बघा आपला खास पदार्थ आहे. हा टाकल्याने आपलं पीठ चांगलं फुलतं आणि इडली मऊ येते. तर हे पोहे भिजत घातलं होतं आपण 10-15 मिनटं आधी. आता हे पोहे टाकून घेऊ याच्यात. अर्धी पडी तेल टाकतोय आपण. 2 लसणाच्या पाकळ्या टाकतोय, हे बघा. आणि असं डब्यात पीठ ठेवायचं. तर आपल्याला पीठ फुलण्यास खूप मदत होणार आहे, त्याच्यासाठी हे बघा डब्यात पीठ टाकल्यानंतर पॅक झाकण लावायचं. हे बघा असा एक कॉटनचा कपडा घ्यायचा, कुठलाही एक नॅपकिन वगैरे घ्यायचा आणि त्या खाली गरमीसाठी ठेवतोय आपण, म्हणजे थंड असतं ना, वातावरण खूप थंड आहे आणि खाली फरचीही थंड असते, तर खाली एक कपडा आणि वरूनही एक कपडा टाकायचा असा आहे बघा. आता 5 ते 6 तासात आपलं पीठ एवढं फुलणार आहे ना की ते डब्याच्या झाकणाच्या बाहेर येऊ शकतं, म्हणून आहे ना 4-5 तासांनी आता लक्ष ठेवावं लागतं, एकदा चेक करावं लागेल अजून. तर अशा पद्धतीने पीठ फुलण्यास खूप मदत होणार आहे. तर तुम्ही ही ट्रिक आहे, या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत, या नक्की ते एकदा ट्राय करा. आता 5 ते 6 तासानंतर आपण इडल्या बनवणार आहेत.
हे बघा मी तुम्हाला बोलली होती ना, सकाळी मी 8:30 ते 9ला हे वाटण केलेलं आहे. तर बघा आता 3 वाजता आहे, तर 3 वाजेपर्यंत डब्याच्या बाहेर पीठ आलं. मी एकदा मध्ये पुन्हा चेक करून पाहिलं आणि हा ताट खाली ठेवला आहे. कपडा काढून मी ताट ठेवला कारण कपडा भरेल म्हणून. हे पहा तुम्ही पाहू शकता, मी अजून डबा ओपन केलेलाच नाहीये. हे बघा किती फुल आणि बाहेर पीठ आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, थंडीत पीठ फुलत नाही असं कोण म्हणतं. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा अगदी म्हणजे हे पहा डब्याच्या बाहेर पीठ येत आहे आणि झाकणाला सुद्धा लागलेलं आहे. पहा आता मी तर अजून 5 वाजता इडल्या करायला घेणार आहे, तोपर्यंत आता मला हे पीठ दुसऱ्या पातेलीत काढायला लागणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा खूपच पीठ फुलून आलेलं आहे. तर तुम्ही ही ट्रिक वापरा माझ्या पद्धतीने आणि थंडीतही तुमच्या इडल्या मऊच होणार, गॅरंटीने सांगते मी. हे बघा आता मी दुसऱ्या पातेल्यात थोडं पीठ होतं माझं, तेही फुललेलं आहे, साधंच ठेवलं होतं मी. बघा कारण जास्त असताना मी जवळजवळ 1 हात किलोचं प्रमाण असेल माझं, तर त्याच्यातून मी 2-3 रेसिपी बनवते ना, फ्रीजमध्ये खराब नाही होत, तर दुसऱ्या दिवशी मी वापरू शकते. तर मी आता हे पीठ काढून घेते. बघा तुम्ही, तुमच्या समोरच आहे सगळं काही. आपण याच्यात काहीही वापरलेलं नाही आणि अजिबात वापरायची गरजच नाही. सोडा किंवा इनो तुम्ही अजिबात वापरू शकत नाही. हे पीठ आपोआपच फुलतं. हे पहा, अगदी हलकं फुलकं होतं. आणि हा बघा लसूण टाकलेला होता आपण, हा बघा तोही कसा फुललेला आहे, लसूणही फुलून आलाय. तो काढून घेते मी. अजून एक पाकडी वाटतं, ती पण काढणार. हे बघा, कारण अजून 2 तासांनी मी बनवायला घेणार आहे, तोपर्यंत जास्त ते फुलणार आहे. मग डबा पण भरेल आहे पहा, साईडने किती डबा फुल झालेला आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. मी 1 तासापूर्वी चेक केलं ना, मला वाटलं की पीठ बाहेर येऊ शकतं म्हणून मी खाली ताट ठेवलं. हे बघा, हे पहा, हे असं खाली पीठ पडलेलं आहे. आता झाकणात एवढं पीठ लागलं हे बघा. <laughs> आता हे पण मी काढून घेते. तर अशी पद्धत आहे आपली, तर तुम्ही नक्की ट्राय करा. उन्हाळ्यात नाही केलं तरी चालतं, उन्हाळ्यात आपोआप पीठ फुलून येतं, कारण थंडीच्या दिवसात तर असं डब्यातच पीठ ठेवायचं. हे बघा, मी आता अजून झाकून ठेवणार आहे. आता ही मी खाली ताट ठेवलेला आहे आणि आता कपडा वगैरे काही झाकायचा नाही. आणि बघा अजून एवढा डबा खाली आहे आपला, तर तो एका तासात आणखी फुलून येईल. तर ही पीठ फुलवायची पद्धत तुम्हाला आवडली की नाही तर मला एक लाईक नक्की करा आणि तुम्हीही अशी पद्धत वापरा. आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, तुम्हाला दुपारी दाखवलं मी आणि आता बघा मी आता इडल्या बनवायला घेते. पहा अजून हे किती छान पीठ मस्त फुललंय ना. मला वरती आलेलं पीठ काढायला लागलं होतं, कारण की डब्याच्या बाहेर येत होतं ते. तर तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्या इडल्या बनवायला घेणार आहे. याच्यात आपण आता फक्त मीठ टाकलंय, तर मीठ टाकून आपण आता इडल्या लावतोय. हे बघा किती छान मस्त पीठ झालेले, पांढऱ्या शुभ्र इडल्या येणार आहेत. आणि बघा किती फुललंय मस्त.
बघा किती मऊसूत आपल्या इडल्या झालेल्या आहेत. आणि ह्या इडल्या मऊसूत आणि पीठ फुलण्यासाठी आपण घरातले 3 पदार्थ वापरलेले आहेत. ते म्हणजे हे बघा, मी तुम्हाला सांगितलेलं होतं, 1 वाटी पोहे, 1 पडी तेल घेतलं होतं आणि 2 लसणाच्या पाकळ्या पिठात टाकलेल्या होत्या. हे बघा, लक्षात ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
माझा हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.